नमस्कार, मी Chaitali Rahul Raje Bhosale from iCan Training Institute. iCan Training Institute हे आज तुम्हा प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या प्रश्नमंजुषेचा आपला जो आहे तो आपला पहिला राऊंड झालेला आहे आणि आपला आज जो आहे तो दुसरा राऊंड आपण घेणार आहोत. तर या राऊंडमध्ये iCan Training इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी सहभागी झालेले आहे. त्यामध्ये राणी लक्ष्मीबाई ही आपली ही टीम असणार आहे आणि राजमाता जिजाऊ या टीममध्ये या साईडचे विद्यार्थी असणार आहेत. तर तुम्ही तुमचा परिचय करून द्या.
सत्यजित प्रभाकर इंगळे.
माझे नाव शिवांशी संतोष सावंत.
माझे नाव गुंजन सम्राट भादुले.
माझे नाव रणवीर महेशकुमार सावंत.
Very good. तर आपला विद्यार्थ्यांचा परिचय झालेला आहे. आता आपण प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. तर प्रश्नमंजुषेचा पहिला प्रश्न आहे, जीवनसत्व डी चा समृद्ध स्रोत कोणता आहे?
सु सूर्यप्रकाश आणि माशाच्या यकृतातील तेल.
Very good. जगातील सर्वात मोठे बेट?
ग्रीनलँड.
Very good. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब धरण कोणते?
हिराकुंड धरण.
Very good. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता?
गंगा, ब्रह्मपुत्रा, सुंदरबन.
व्हेरी गुड, शाबाश. पाचवा प्रश्न आहे, पाच नद्यांचा प्रदेश म्हणून. माझा प्रश्न पूर्ण झालेला नाही, त्यामुळं दोघांनाही नाही. माझा पूर्ण प्रश्न आधी ऐकून घ्या आणि मग नंतर उत्तर सांगा. ओके. माझा प्रश्न पूर्ण व्हायच्या आधी जर बझर दाबला तर दोन्हीही टीमला मार्क्स दिले जाणार नाहीत. ओके. पाच नद्यांचा प्रदेश म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते?
पंजाब.
जिजाऊ. Very good. पुढचा प्रश्न आहे, सत्यमेव जय जयते हे वाक्य कोठून घेतले आहे?
सारनाथून.
Mundaka Upanishad.
Very good. Jijau टीमने उत्तर बरोबर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रीय व फिफा यांच्यानंतर जगातील तिसरी सर्वात मोठी संघटना कोणती?
कोण?
आता तुम्ही माझा प्रश्न होण्याआधीचं बझर दाबलेलं आहे, त्यामुळं याचं उत्तर मी दोघांनाही विचारणार आहे, पण गुण दोघांनाही दिले जाणार नाहीत.
इंटरपोल.
व्हेरी गुड. दोघांचंही उत्तर बरोबर आहे, पण दोघांनाही उत्तर प्रश्नाचे मार्क्स मिळणार नाहीत. ओके. पुढचा प्रश्न आहे, ऊस, सोयाबीन, लसूण, कांदा, मसाल्याची पिके इत्यादी हे कोणत्या पिकांची उदाहरणे आहेत?
नगदी पीक.
जिजाऊ टीम, नगदी पिके. Very good. पुढचा प्रश्न आहे, परिस्थिती झालेल्या दोन हजार चोवीस ऑलिम्पिक स्पर्धेत किती खेळ समाविष्ट होते?
दोनशे बत्तीस
बत्तीस.
व्हेरी गुड, बत्तीस.
आम्ही
पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस ऑलिम्पिक स्पर्धेचे ब्रीदवाक्य काय?
Games wide open.
Games wide open.
Very good. पुढचा प्रश्न, अकरावा प्रश्न, नोबेल नीट वाचा आणि नीट ऐकून घ्या. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण?
कोण?
रवींद्रनाथ टागोर.
व्हेरी गुड, शब्बाश. मी हाच प्रश्न तुम्हाला परत विचारला होता. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
Rajendra Prasad.
Doctor Rajendra Prasad. Okay, very good. तेरावा प्रश्न आहे, उबर कप उबर कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बॅडमिंटन.
Very good. पुढचा प्रश्न, भारताने पहिल्यांदा विश्वचषक जिंकला त्यावेळी भारतीय संघाचा कर्णधार कोण होता?
Kapil Dev.
Jijau. Very good. पुढचा प्रश्न आहे, क्रिकेटमध्ये यो यो चाचणीने काय मोजतात?
फिटनेस पातळी.
फिटनेस पातळी. ओके, म्हणजेच मराठीमध्ये काय म्हटलं जातं?
वाचली ना मग
शारीरिक तंदुरुस्तीची पातळी, म्हणजेच त्याला फिटनेस ले लेवल किंवा फिटनेस पातळी असं म्हटलं जातं.
तंदुरुस्ती.
ओके, सोळा प्रश्न आहे, ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण?
Sania Mirza.
Very good. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक खेळासाठी रौप्य पदक जिंकणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण?
Abhinav Bindra.
Okay okay बघा, पुढचा आपला सतरावा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक खेळासाठी रौप्य पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण?
R S Pathak. Rathod.
उत्तर चुकलेलं होतं तुमचं, तुम्ही पाठक सांगितलं. नेक्स्ट चान्स जाणार इकडे.
R S R S Rathod.
Very good, शाबास, बरोबर आहे. पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न आहे, अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या भारतीय राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते?
Yom Banerjee. Yomesh Chandra Banerjee.
Okay, very good. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते?
Chakravarti Rajagopal Chari.
Next, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते?
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ना?
हं.
केनिया. आलं लक्षात? जे के केनिया. ओके. पुढचा प्रश्न आहे, भा भौतिक शास्त्रातील नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होती?
C V Raman.
Okay, very good. Next, भारताने विकसित केलेले पहिले बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणते?
I N S Kalvari Kalvari.
हा प्रश्न जो आहे तो हा प्रश्न पूर्ण झालेला नाही. मी परत एकदा हा क्वेश्चन विचारते, उत्तर द्या. भारताने विकसित केलेले पहिले बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणते?
I N S Kalvari.
नाही.
अग्नी.
Agni.
नाही.
हां हां ही मी इकडे द्या. पृथ्वी.
ओके, व्हेरी गुड, बरोबर. भारतीय वंशाची पहिली अंतराळवीर कोण?
Kalpana Chawla.
Very good. शेतातील तण काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात?
खुरपणे.
Very good.
थांबा थांबा.
पुढचा पंचवीस नंबरचा प्रश्न, जगातील कॉफी उत्पादन करणारा सर्वात मोठा देश कोणता?
Brazil.
Brazil.
Very good, बरोबर आहे. कोणते पीक हे पांढरे पीक म्हणून ओळखले जाते?
कापूस.
Okay, very good. पुढचा, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस निरोप समारंभात भारताकडून ध्वजवाहक कोण होते?
P R C.
समारोप ना? पी आर मनु भाकर आणि P R Sreejesh.
Very good, शाबाश. बघा, पुढचा प्रश्न आहे, I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला?
New Zealand.
Very good. पुढचा प्रश्न आहे, चौदावी वार्षिक राष्ट्रीय हॉकी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकली?
ओडिसा.
भारताचे वर्तमान आणि एक्कावन्नावे सरन्यायाधीश कोण आहेत?
Sanjiv Khanna.
Very good. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सध्याचे सचिव कोण आहेत?
Jay Shah.
Okay, very good. पुढचा प्रश्न बघा, सुंदरबनच्या प्रदेशातून वाहणाऱ्या नद्या को
Ganga Brahma Brahmaputra.
Very good. पुढचा प्रश्न आहे, पॅरालिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदे जिंकली?
एकोणतीस.
Very good. पुढचा प्रश्न आहे, प्रोजेक्ट नमन या योजनेची सुरुवात कोणी केली?
Rajiv Gandhi.
Very good. पुढचा चौतीसावा प्रश्न आहे, प्रोजेक्ट प्रोजेक्ट नमन या योजनेची सुरुवात कोणी केली?
भारतीय नौदल.
तुम्ही
महात्मा गांधी.
दोघांचे उत्तर चुकीचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे भारतीय सैन्यदल. प्रोजेक्ट नमन या योजनेची सुरुवात भारतीय सैन्यदल यांनी केलेली आहे. पुढचा पस्तीसावा प्रश्न आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो?
गलगंड.
ओके, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, बर्मुडा ट्रायंगल कोणत्या प्रदेशात आहे?
अरुणाचल प्रदेश.
Very good. पुढचा, पांढरी हत्ती कोठे आढळतात?
थायलंड.
पॅरालिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली?
चीन.
Okay, very good. धवल क्रांती दोन पॉईंट शून्यची सुरुवात कोणत्या कोणाच्या हस्ते करण्यात आली?
हं. एम हं, नाही.
ओके, तुम्हाला येते उत्तर? जिजाऊ टीम
धवल ना?
उत्तर आहे धवल क्रांती. ओके, ठीक आहे. मी सांगू?
सोयाबीन.
धवल क्रांती धु धवल क्रांती कोणाच्या हस्ते करण्यात आली?
कोण हसते?
कोणाच्या हस्ते करण्यात आली? ओके, येत आहे?
नाही.
नाही तुम्हाला? नाही. याचं उत्तर आहे अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी कायदा अंमलात आणणारे पहिले राज्य कोणते?
उत्तराखंड.
ओके, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, कारगिल युद्धातील वीरांना श्रद्धांजली म्हणून भारतीय सैन्य दलाने कोणते युक्त संग्रहालय सुरू केले?
लाट.
हं? Aryan
Aryan valley.
Aryan Valley Ladakh.
हा.
Okay, very good. देवमा देवमाशाची संवादाची पद्धत त्याच्या कोणत्या जाणी जाणीवेद्वारे होते?
ऐकणे.
Okay, very good.
पुढचा प्रश्न आहे, स्पर्शाला प्रतिसाद देणारी संवेदनशील वनस्पती कोणती आहे?
लाजाळू मोमोसा पुडिका.
तुम्हाला काही सांगता येते?
तेच आहे.
पिक्चर.
नाही, बरोबर आहे. जिजाऊ टीमचं उत्तर बरोबर आहे. चव्वेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय दिनदर्शिकानुसार पहिला महिना कोणता?
चैत्र.
व्हेरी गुड, बरोबर आहे. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे बघा, गुरु नानक यांनी कोणत्या धर्माची स्थापना केली?
शीख.
Okay, very good. पुढचा, बहाई धर्माचा उगम कोठे झाला?
पंजाब.
नाही,
इराण.
हां बरोबर आहे. बहाई धर्मातील लोकांचे प्रार्थनास्थळ कोणते?
नाही माहित. कमळ मंदिर.
कमळ मंदिर.
व्हेरी गुड, बरोबर आहे. जैन धर्माची मूलभूत कल्पना काय?
येत नाही.
येते नाही? ओके,
मोक्ष प्राप्त करणे.
मोक्ष प्राप्त करणे.
व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, जैन धर्मातील पहिले तीर्थकार कोण?
ऋषभदेव.
Very good. आणि या स्पर्धेचा शेवटचा प्रश्न आहे, नीट ऐका, तीर्थकार याचा अर्थ काय? सांगा जिजाऊ टीम.
आदर्श व्यक्ती, धर्मातील आदर्श व्यक्ती.
अजून काय सांगता येईल की जे त्याचं स्पेसिफिक उत्तर आहे? तुम्हाला येते? सांगू मी उत्तर? ओके. आध्यात्मिक शिक्षक किंवा तारणहार. समजलं? ओके. अशा पद्धतीने आपली पन्नास क्वेश्चनची प्रश्नमंजुषा इथे संपलेली आहे. आणि आता आपण आजची विजयी टीम जी आहे ती राजमाता जिजाऊ. आजच्या या दुसऱ्या फेरीचे विजेते जे आहेत ती राजमाता जिजाऊ टीम आहे. अभिनंदन राजमाता जिजाऊ टीम, आणि तुमचे देखील अभिनंदन. तुम्ही देखील छान उत्तरं दिली आणि असेच तुम्ही तयारी करत राहा. आपण नेक्स्ट राऊंड घेणार आहोत, त्यामध्ये आपण तुम्हाला नक्की संधी देऊया. ओके, ठीक आहे, धन्यवाद.